हाय हॅलो नमस्कार, Poonam Jadhav's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसानंतर हा असा व्हिडिओ येत आहे रेसिपीचा, तरी तुमचं सगळ्यांचं खूप असं खूप म्हणजे खूप स्वागत आहे. मी अशी खूप अशी ना जर म्हणजे तोंडात टाकले तरी विरघळणारी ना तुटणारी अशी एकदम साधी सिंपल प्रकारे तुम्हाला मी बेसनच्या बर्फीची तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. बघा दिसताना अशी एकदम किती छान दिसते आणि तोंडामध्ये टाकले तर आपल्याला जिभेला म्हणजे नाही का असं चिकट चिकट पण नाही होणार आहे, अशी एकदम मस्तपैकी आहे. तर सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला ना हे सगळ्यात मेन पॉईंट आहे ज्याच्यामुळं ना ती म्हणजे जी आपण बर्फी बनवणार ती नाही का अशी तोंडात चिकट चिकट होणार नाही, त्याच्यासाठी हे मेन पॉईंट आहे. तर त्याच्यासाठी ना मी 3 वाटी बेसन घेतले आणि त्याच्यामध्ये ना 2 चमचे आपले जे तूप टाकले आहेत 2 चमचे आणि एक 4 चमचे होतील इतकं दूध घेतलं आहे. आणि हे ना सगळं आपण असं ना एकदम स्लोमध्ये थोडंसं म्हणजे बंद चालू बंद चालू ह्या प्रकारे आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता त्याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये बघा हळूहळू करत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, कंटिन्यू फिरवत नाही राहायचं आहे. कंटिन्यू फिरवत राहिलं तर नाही का ते म्हणजे असं वेगळंच होऊन जाईल. त्याच्यासाठी ना आपल्याला असं बंद चालू बंद चालूमध्ये हे करून घ्यायचं आहे. आता त्याची कन्सिस्टन्सी कशी व्हायला पाहिजे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे, ते आता बघूया आपण. बघा मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण आता बघा सध्या जे मिश्रण आपल्याला पाहिजे ना ते फक्त आता मध्ये जमले. तर आपण काय करायचं आहे, त्याला एका चमच्याने सगळं मिश्रण मिक्स करायचं आणि परत एकदा मिक्सरला लावून घ्यायचं आहे. जोपर्यंत सगळं मिश्रण असं होत नाही ना तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित ते करून घ्यायचं आहे. बघा या असं अशा प्रकारे आपलं बेसन झालं पाहिजे बरं का. म्हणजे त्यामुळे ना एक आपल्या टाळ्याला किंवा जिभेमध्ये अशी चिकट चिकट बर्फी होत नाही, एकदम अशी वेगळ्याच प्रकारचे त्याला एक स्वाद येतो किंवा वेगळ्याच प्रकारची टेस्ट म्हणल्यासारखं ते होतं. जिभेला चिटकत नाही काय नाही आणि खूप छान वाटतं ते. त्यामुळे हे बेसन सगळ्यात महत्त्वाचा हा पॉईंट आहे आपल्या ह्या बर्फीमधला की बाबा ते बेसन असं करून घ्यायचं आपल्याला. बघा मी तुम्हाला जवळून दाखवते एकदम, हे आपलं बेसन असं झालं पाहिजे. आता हे माझं व्यवस्थित असं झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय, जर ज्यावेळेस आपण हे काढून घेतो ना मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं राहतं तर ते परत एकदा फिरवून घ्यायचं. आता मी 3 वाटी बेसन घेतले, त्याच्यासाठी मी फक्त एकच वाटी तूप घेतलं, हे साजूक तूप. आधी मी तूप चांगलं कडक गरम होऊन दिलं, सगळं बेसन एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता तूप चांगलं कडलेलं दिसलं ना, एकदम कडकडीत गरम व्हायला पाहिजे, जेणेकरून आपण बेसन टाकताच नाही का त्याच्यामध्ये बघा हे असं बलून आल्यासारखे व्हायला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला तूप गरम करून घ्यायचं एकदम कडक. आणि बघा आता आपण हे बेसन जे भाजतोय ना हे कसं दिसतंय आपल्याला, थोडंसं रवाळ रवाळ दिसतंय. पण जर आपण डायरेक्ट बेसन भाजायला घेतलं ना तर ते बघा एकदम पूर्ण असं चिपचिप होऊन जातं, पूर्ण एकदम दिसतानाच आपल्याला ते बर्फीसारखं दिसायला जातं आणि तोंडात टाकल्यानंतर ना नाही का आपल्या जिभेला असं चिकट चिकट होऊन जातं. पण आता हे दिसतानाच इतकं रवाळ दिसते, त्यामुळे ही जी बर्फी पण खूप छान बनते.
आणि हे असंच बेसन करून घेतलेलंच खूप छान लागतं आणि त्याला एक म्हणजे असे वेगळ्याच प्रकारचं पण वाटते ती बर्फी अशी नाही का, असं एकदम मऊ मऊ नाही वाटत आहे. आता हे बेसन आपल्याला किती परत भाजायचं आहे, तर आपल्याला हे बेसन मिनिमम टायमिंगनुसार म्हटलं तर एक 16-17 मिनिट तरी भाजून घ्यायचं आहे. जर 16-17 मिनिटामध्ये जरी जसं आपल्याला नाही बाबा अंदाज लागला की हे भाजलं गेले की नाही, तर 90% तर बेसन 16-17 मिनटं भाजलंच जातं. पण जर तसं जरी आपल्याला नाही दिसलं तर बेसन भाजून भाजून त्याच्यानंतरनं ते बेसन हळूहळू तूप सोडायला चालू होतं. म्हणजे गॅस आपला आपण लो फ्लेमवरतीच ठेवतो, पण त्याच्यानंतरनं जर आपण न हलवता जर ते आपण बेसन तसंच ठेवलं गॅसवरती नाही का, तर त्याला असं थोडंसं तूप वरती आल्यासारखं दिसायला चालू होतं. त्यावेळेस आपण समजून जायचं की आपलं बेसन भाजलेलं आहे. पण बेसन भाजत असताना आपल्याला हे कंटिन्युअस हलवत राहणं गरजेचं आहे, थोडंही करपू द्यायचं नाही, नाहीतर मग आपल्या बर्फीचा कलर चेंज होतो. त्यामुळे आपल्याला हे बेसन कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आता जर मोजमापमध्ये किंवा ग्रॅममध्ये जर हे म्हटलं ना, तर हे बेसन कमीत कमी 250 ग्रॅम आहे. तर त्याच्यासाठी ना आपल्याला 100 मिली ते 110 ह्या दरम्यान आपण तूप घेतलं तरी ह्याच्यामध्ये चालू शकतं. आणि साखरेचं प्रमाण जर म्हटला तर जेवढं आपण बेसन घेतलं आहे ना त्याच्या अर्धी इतपतच आपल्याला साखर वापरायची आहे. जास्त जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखरेचा वापर केला तरी चालेल, पण गोडीनुसार म्हटलं तर जितपत बेसन आहे ना त्याच्या अर्धीच आपल्याला साखर घ्यायची. आणि तुपाचं प्रमाण मात्र नाही का 3 कप जर आपण म्हणजे 3 वाटी जर आपण बेसन घेत असेल ना, तर त्याच्यासाठी आपल्याला 1 वाटी तूप बास आहे. त्याच्यामध्ये परफेक्ट व्यवस्थितरित्या आपलं बेसन भाजलं जातं. आता हे आपण व्यवस्थित म्हणजे कंटिन्युअसली आपण हे बेसन असं हलवत राहूया. हे बघा, परत नंतर जसं जसं आपण हलवत राहू आपलं बेसन भाजलं गेलं दिसत असेल ना, त्यावेळेस ना हे जे ॲटोमॅटिक बघा आपण असं दाबून बघितलं ना तर हे जे ॲटोमॅटिक अशी वडी बनल्यासारखं किंवा असं एक त्याला वेगळंच हे होऊन जातं. आता ह्याच्यामध्ये ना मी थोडीशी इलायची पूड ॲड केली आहे एक टेस्टसाठी. जरी तुम्ही टाकलात नाही टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल, त्याचं काहीच नाही, हे ऑप्शनल आहे आपल्या आवडीनुसार. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला अजून थोडंसं असं काय वाटत असेल तर तुम्ही 1-2 चमचे जरी ह्याच्यामध्ये मिल्क पावडर जरी ॲड केली ना तरी पण छान लागेल. ते ऑप्शनल आहे. जर म्हणजे जर तुमच्याकडे अवेलेबल असेल आणि जरी तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही 1-2 चमचे टाकू शकता. आता मी काय केलं, गॅस बंद करून घेतला आहे. आता आपल्याला ना नॉर्मल थोडंसं हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. कितपत थंड करून घ्यायचं आहे की तर कढई थोडीशी गार होऊ द्यायचं, पण बेसन आत थोडंसं गरम पाहिजे, एकदम थोडंसं गरम, जास्त गरम नाही. तितपत आपल्याला बेसन गरम करून घ्यायचं आहे. तर त्याच्या आधी मी काय करते, एका ताटाला थोडंसं तूप लावून घेऊया आपण. बघा, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये बेसन हे काढून घ्यायचं आहे वडी थापण्यासाठी. तर मी आधी काय केलं, थोडंसं तूप लावून घेते. आता जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर यूज केला तरी पण चालेल.
आता हे आपण हे ठेवून देऊयात साईडला. आणि जे आपलं बेसन आहे ना त्याच्यामध्ये बघा मी तुम्हाला सांगितल्यानुसार 3 वाटी बेसन असेल तर आपल्याला 1.5 वाटी साखर ठीक आहे. तर आपण 1.5 वाटी साखर घालून ते मिश्रण सगळं मिक्स करून घेऊयात. आता हे बघा, आता जर ही बेसनची बर्फीची आपण रेसिपी बघतोय, जर तुम्हाला आता असं वाटत असेल की बर्फी नको तर तुम्ही ह्याचे छोटे छोटे लाडू बांधले तरीसुद्धा खूप छान होतात. डायरेक्ट आपण आता हे जे मिश्रण हलवते ना ह्याला एकदम हलक्याशा हातानं आपण ह्याचे लाडू बांधून घेतले तरीसुद्धा लाडू बनतात. म्हणजे लाडू जरी बनवणार असेल तर इतपत ही रेसिपी ओके आहे. किंवा जर आता आपण वडी बनवायचं चाललंय तर आपण ह्याची वडी बनवूया. हे बघा, आता हे मी मिश्रण ना सगळं आता मी पहिले थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे करून टाकले ते हे केलेत. आणि आता ह्याच्यावरती आपण ते सगळं बेसन काढून घेऊयात. आणि फक्त एवढंच करायचं की आता आपण हे बेसन काढून घेतोय, फक्त ह्याला वरून थोडंसं टेक्स्चर येण्यासाठी आपण थोडंसं कशाने तरी प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून नाही का आपली बर्फी अशी प्लेन दिसली पाहिजे म्हणून. हे बघा, आता हे काढून घेऊयात सगळं. आणि ह्याला एक टेक्स्चर म्हणून बघा पहिला वरून असं करूयात, जसं ज्याच्यानं जमतं ना ते हे करूया. कारण का ही ना बर्फी अशी चिपचिपीत नाही झाल्यामुळे नाही का थोडीशी अशी रवाळ रवाळ असल्यामुळे ह्याला कशाने तरी आपण प्रेस करून घेऊया. तर मी एक दुसरी पळी घेतली आहे आणि त्याच्यानं थोडे ह्याला प्रेस करून घेते. हे बघा, खूप छान होतं. बटर पेपर असेल तरी पण खूप छान आपल्याला जशी पाहिजे तशी बर्फी ही निघू शकते. बघा आता ह्याला ना थोडंसं म्हणजे आतमध्ये व्यवस्थित होण्यासाठी मी थोडंसं त्याला हे करते. हे बघा, अशी दिसते आपण पूर्ण. आता हे जे साईडला झाले ना त्याला इग्नोर करा, ते माझ्या मुलीने केलेलं आहे छोटंसं. आता हे आपण कट करून घेऊयात. एकदम आजाद बर्फी निघते, अजिबात जास्त काही होत नाही. हे बघा, मी तुम्हाला काढून दाखवते. बघा खूप छान होते, एकदम मऊ अशी, आणि तोंडात टाकले तर पण एकदम वेगळी चव टेस्ट असणारी अशी. तुम्हाला कशी वाटली बघा, तुम्ही पण ट्राय करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.